नमस्कार, आमचं कंपनीचं नाव आहे युनिक हेल्थ. म्हणून तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे एक युनिक गॅजेट आहे, कास्यवाटी मसाजर. जनरली बऱ्याच जणांकडे, जुन्या लोकांकडे बघा, कास्यवाटी ही घरातच असते की जे रोज रात्री पायाला वापरतात. आपण हे असं गॅजेट बनवलंय, ISO certified. याला तुम्हाला पूर्ण अशी बघा डबल गेजची वाटी दिलेली आहे. तुम्हाला काय करायचं, हे बटन ऑन करायचं. आपण इलेक्ट्रिकला प्लग केलेलं आहे आणि रात्री झोपताना तळ हात किंवा तळ पायांना थोडंसं तेल किंवा तूप लावून हे फिरवायचं आहे. हे पूर्ण डिटॉक्सिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करतं. तुमच्या शरीरातील जेवढे टॉक्सिन्स आहेत हे पूर्ण रिमूव्ह करण्याचं काम करतं. गॅस, ॲसिडिटी, पित्त, वात, बॅक पेन, नेक पेन, कुठलंही पेन असून दे, रोज जर तुम्ही किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर कास्यवाटीने मसाज कराल तर तुम्हाला स्वतःला जाणवेल की बरेचसे जे इम्प्युरिटीज आहेत ते पूर्ण ह्याच्याने निघून जातात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक दुसरी वाटी येते बघा, ही फेसला येते. कोणाला जर फेशियल करायचं असेल तर थोडंसं ही वाटी लावा, जेल वगैरे लावा, क्रीम लावून हे पूर्ण फेस मसाज तुम्ही करू शकता. फेशियल अतिशय सुंदर होतं, कुठलीही क्रीम वापरा, होऊन जातं. त्याच्यानंतर ही तिसरी वाटी येते, ही तुम्हाला येते तुम्हाला बॉडी मसाजसाठी. कंबर, पाठ, मान वगैरे कुठेही तुम्हाला जर मसाज करायचं आहे, थोडं जेल क्रीम लावून हे फिरवा, हे पूर्णतः मसाज करण्याचं काम करणार आहे. अशा पद्धतीचं हे 3 वाट्यांचं गॅजेट येतं. आपल्याकडून 2 इयर्सची वॉरंटी येते. हे तुम्ही कुठेही घ्यायला गेलात बऱ्याचशा ह्याच्यात तर तुम्हाला याची कॉस्टिंग आहे 5399. आमचं डायरेक्ट कंपनीचा स्टॉल आहे, इथे तुम्हाला कम्प्लिटली आपल्याकडून ऑफर मिळते. 600चं डिस्काउंट आहे, 4800मध्ये येईल. आणि जर समजा ह्या चॅनलवरून तुम्ही परचेस करतायत तर 2 इयर्स ह्याला वॉरंटी तर येतेच आहे इथे रिटर्नमध्ये, पण आपण तुम्हाला ॲडिशनल वॉरंटी देतो ह्या चॅनलच्या माध्यमातून 1 इयरची. एक जी तुम्ही एरवी घ्यायला गेलात 499, 1 इयर ॲडिशनल वॉरंटी आहे. इकडनं तुम्ही जर बाय करतायत किंवा ह्या माध्यमातून किंवा ह्या चॅनलचं जर नाव सांगतायत तर डेफिनेटली 1 इयर वॉरंटी तुम्हाला ॲब्सोल्युटली आपण फ्री देत आहोत. Thank you.